या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पंचगंगा स्मशानभूमी परिसरातील विविध कामाची प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी प्रत्यक्ष पाहणी करून कामाच्या गतीत वाढ करण्याचे स्पष्ट निर्देश दिले. स्मशानभूमीतील शेणी आणि लाकडाच्या उपलब्धतेबाबत मिळालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने त्यांनी दान स्वरूपात आलेली शेणी, ठेकेदारांकडून महापालिकेत जमा होणारी शेणी तसेच उद्यान विभागातून येणाऱ्या लाकडाच्या नोंदी तपासल्या. सहा महिन्याचे संपूर्ण रेकॉर्ड पुन्हा पडताळण्याचे आदेश सहाय्यक आयुक्तांना देण्यात आले. स्मशानभूमी विस्तारीकरणाच्या कामांची पाहणी करताना त्यांनी प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करण्यावर भर दिला. लाकूड व शेणीसाठी असलेले शेड कमकुवत झाल्याने ते तातडीने दुरुस्त करण्याचे निर्देश शहर अभियंत्यांना देण्यात आले. परिसरातील टॉयलेटच्या दु दुरुस्तीसाठी त्वरित एस्टिमेट सादर करण्याची सूचना देण्यात आली. यानंतर पंचगंगा घाटावर नव्याने उभारल्या जात असलेल्या आकांक्षी शौचालयाची पाहणी करून हे काम डिसेंबर अखेर पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले. तसेच घाट परिसरातील बोटॅनिकल गार्डनमधील अपूर्ण कामे तातडीने पूर्ण करण्याचे आदेश सह शहर अभियंत्यांना देण्यात आले. पाहणी दरम्यान वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.